Amravati जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यात बोरगाव निस्ताने परिसरात अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीचे अक्षरशः उच्छाद मांडला असून वाळू माफियांच्या बेकायदेशीर कारभारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दररोज सुमारे पन्नास लाख रुपयांपेक्षा अधिक महसुलाची चोरी होत असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी केला आहे. तालुक्यात दररोज शंभरहून अधिक ट्रकद्वारे वाळूची अवैध वाहतूक सुरू असून यासाठी कोणतीही अधिकृत परवानगी नसताना रात्रीच्या सुमारास वाहतूक केली जाते. या घटनांमुळे परिसरात दहशतीचे वातावरण असून सामान्य नागरिक व शेतकरी त्रस्त झाले आहेत. गावातील शेतकरी स्वतःच्या घरासाठी किंवा शेतीसाठी वाळू वाहतूक करत असताना त्यांच्यावर मात्र दंडात्मक कारवाई केली जाते, तर मोठ्या प्रमाणावर वाळू लुटणाऱ्या माफियांना प्रशासनाचा मूक पाठिंबा मिळत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये बोरगाव निस्ताने वाळू घाटातून कोट्यवधी रुपयांचा वाळू उपसा झाला असूनही शासनाच्या तिजोरीत अपेक्षित महसूल जमा झालेला नाही. या प्रकरणी माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. शासनाच्या आदेशांचे, पर्यावरणीय नियमांचे व अटीशर्तीचे उल्लंघन होत असतानाही प्रशासन बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. जर तात्काळ कारवाई करण्यात आली नाही तर न्यायालयात दाद मागण्याचा इशारा देत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी केली आहे. अशी माहिती आज पत्रकार परिषदेमध्ये दिली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
नाही, पत्रकार परिषद यासाठी घेतली की धामणगाव रेल्वे तालुक्यामधल्या बोरगाव निस्ताने आणि गोकुळसरा घाटाचा शासकीय हर्रा झाल्यानंतर शासकीय नियमाप्रमाणे, अटी शर्तीप्रमाणे घाट मालक रेतीचा उपसा न करता सगळे यांत्रिक पद्धतीनं सक्शन पंप, बोटी, तराफे आणि रॉयल्टी पासेस न देता याची अवैध वाहतूक रात्री संध्याकाळी सात नंतर ते सकाळी पाच वाजेपर्यंत सुरू असते. आणि महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन गावातल्या एखाद्या लहानशा ट्रॅक्टरवाल्यानं रेती नेली घरकुलासाठी, मुरुम नेला घरातल्या अंगणात टाकायसाठी, तर पन्नास हजार रुपये मुरुमवाल्याला दंड, स्वतःच्या शेतीतला मुरुम काढून नेला तर त्याला पन्नास हजार रुपये दंड, ट्रॅक्टरची जप्ती, दीड लाख रुपये रेतीवाल्याला दंड आणि त्याच्या ट्रॅक्टरची जप्ती. हे होत असताना रोजचे शंभर ते दीडशे ट्रक अवैधरित्या रेतीचे पोलिसांच्या नाकासमोर टिचून जात असताना महसूल प्रशासनाला वारंवार कळवून कलेक्टर, कमिशनर, एस पी, तहसीलदार, एस डी ओ यांना जिओ टॅगिंग करून त्याच्या व्हिडिओग्राफी पाठवून सुद्धा कारवाई होत नाही आणि म्हणून ही आजची पत्रकार परिषद आहे.
त्यामध्ये प्रशासन काही समाविष्ट आहे का?
प्रशासन समाविष्ट आहेच. प्रशासनाला हप्ते जातात. ज्या ज्या भागातून हे रात्रीचे ट्रक पास होतात त्या सगळ्या तहसीलदारांना, सगळ्या ठाणेदारांना हप्ता मिळतो, प्रचंड पैसे मिळतात. सत्तावीस लाखाचा घाट रोजचे पन्नास लाखाची वसुली सुरू आहे आणि याला पूर्णपणे आशीर्वाद आमचे आमदार प्रताप अडसड आणि त्यांच्या भगिनी आहेत.
काय मागणी काय मग आता?
मागणी महसूल प्रशासनानं कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे.
रोज पन्नास लाखाचं कॅल्क्युलेशन.
रोज पन्नास लाखाचं कॅल्क्युलेशन असं आहे की सोळा चक्का, अठरा चक्का ट्रकला तिथून पंचेचाळीस हजार रुपये भरून घेतले जातात. चौदा चक्क्याला पस्तीस ते चाळीस हजार घेतले जातात. दहा चक्के, बारा चक्क्याला पंचवीस हजार घेतले जातात आणि शंभर ते सव्वाशे ट्रक तिथं मी स्वतः व्हिडिओ शूटिंग करून पाठवलेलं आहे, जिओ मॅपिंग करून तिथंच उभे आहे म्हणून. अजून काय पुरावे द्यावे? अटी व शर्तीचे पुरावे तुम्हाला दिलेले आहेत. काय काय अटी व शर्ती म्हणजे माणसाच्या हातानंच रेती भरावी लागते. आम्ही खेड्यातला ट्रॅक्टरवाला जेव्हा घरकुलासाठी रेती नेतो तेव्हा माणसाच्या हातानंच भरतो. तिथं कुठे जेसीबी असते एका ट्रॅक्टरसाठी आमच्याजवळ? शंभर ट्रक भरावे लागतात, सव्वाशे ट्रक भरावे लागतात, म्हणूनच जेसीबी पोकलँड आहे ना. घाटच्या घाट करून टाकले, लोकांच्या शेत्या करून टाकल्या. म्हणजे उद्या त्याच्या शेतात पूर गेला तर त्या शेतकऱ्यांना मरावं काय? पण त्याची ताकद नाही पोहोचत, कारण पोलिसांना फायरिंग होते घाटात. और गोळीबार झाला ना, भाजपचेच लोक गेले होते गोळीबार करायच्या वेळेस, पण भाजपचेच कार्यकर्ते अटकत आहे. हायकोर्टातून बेल घेतल्या भाजपच्या शहराध्यक्षांनी. अजून काय करायला पाहिजे?